दरीबडची पंचायत समिती गणात तात्या चव्हाण विजयी, काँग्रेसचा बालेकिल्ला कायम. दरीबडची पंचायत समिती गणामध्ये काँग्रेसचे उमेदवार तात्या चव्हाण यांनी 300 मतांनी दणदणीत विजय मिळवला आहे. ऐनवेळी गावातील अनेक पुढारी भाजपमध्ये प्रवेश केल्याने काँग्रेसला खिंडार पडले होते. मात्र अशा प्रतिकूल परिस्थितीत उमेदवारी मिळवून तात्या चव्हाण यांनी जनतेचा विश्वास संपादन करत विजय खेचून आणला. तात्या चव्हाण यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा पार पडली होती. या सभेला माजी आमदार विक्रमसिंह सावंत, कवठे महांकाळचे विद्यमान आमदार रोहित पाटील तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे वक्ते हनुमंत पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. याचबरोबर पिरू माळी व विवेक कोकरे यांनीही आपली प्रतिष्ठा पणाला लावत प्रचारात सक्रिय सहभाग घेतला होता. प्रचार सभेदरम्यान आमदार रोहित पाटील यांनी मी ज्या ठिकाणी जातो तो उमेदवार विजयी होतो असे विधान केले होते. तात्या चव्हाण यांच्या विजयानंतर हा शब्द खरा ठरल्याची चर्चा दरीबडची गटात रंगली आहे. दरीबडची गट हा काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो. तो बालेकिल्ला टिकवण्यात काँग्रेसला यश आले असून या विजयाने पक्षाची पकड अधिक मजबूत झाल्याचे चित्र दिसून येत आहे. तात्या चव्हाण यांनी यापूर्वी 2 वेळा ग्रामपंचायत सदस्य तसेच डेप्युटी सरपंच म्हणून काम केले असून त्यांचा अनुभव या निवडणुकीत निर्णायक ठरला. या विजयामागे दरीबडचीतील युवकांचा मोठा वाटा आहे. दरीबडचीमधील सर्व युवा वर्ग तात्या चव्हाण यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला होता. विशेषतः व्यंकू चव्हाण, संतोष चिकोडीकर, राम पुजारी, पिंटू स्वामी यांच्यासह अनेक युवकांनी हा विजय खेचून आणल्याचे स्पष्टपणे दिसून आले. या विजयामध्ये दरीकोणूर सरपंच अमीन शेख यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थकांचा अप्रत्यक्ष पाठिंबा लाभल्याचेही बोलले जात आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.